नंदुरबार जिल्ह्यात आज शाळा प्रवेशोत्सवाचा महोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. जिल्ह्यातील 1898 शाळांमध्ये आज मोठ्या जल्लोषात विविध पद्धतीने नवोगतांचे स्वागत करण्यात आले असून जुन्या विद्यार्थ्यांचे देखील वाजत गाजत स्वागत झाल्याचे दिसून आले. जिल्हाभरात आज पहिली ते आठवीच्या 2,28,782 विद्यार्थ्यांचे नव्या शैक्षणिक वर्षात स्वागत करण्यात आले आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी सुंदरदेपाडा येथील शाळेत जाऊन नवोगतांचे स्वागत केले. या शाळेतील 100% विद्यार्थ्यांचे शैक्षणिक प्रगती जिल्हाधिकारी यांनी तपासून बघितली. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सावन कुमार यांच्या उपस्थितीमध्ये गुजर भवाली येथील जिल्हा परिषद शाळेवर शाळा प्रवेशाचा महोत्सव संपन्न झाला. यावेळी सीओंनी पुष्पगुच्छ देऊन नवोगतांचे स्वागत केले, तर प्राथमिक शिक्षण अधिकारी वंदना वळवी यांनी स्वतः ठाणेपाडा येथील जिल्हा परिषद शाळेची घंटा वाजवत विद्यार्थ्यांचे स्वागत केले. या ठिकाणी नवोगतांचे पायाचे ठसे एका कागदावर उमटवून त्यांच्या शैक्षणिक प्रवेशाच्या सुरुवातीचे क्षण या कागदाद्वारे त्यांच्या पालकांकडे सुपूर्द करून अनोख्या पद्धतीने विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना गणवेश, पाठ्यपुस्तके आणि शैक्षणिक साहित्य देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले आहे. Salauddin Lohar, Nandurbar News 24.
प्राणी नृत्य. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर. महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी. महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी. महाराष्ट्रातील समुद्र किनारपट्टीची लांबी 720 किलोमीटर. महाराष्ट्रातील समुद्र किनारपट्टी.
सुंदरी देपाळामध्ये आज शाळा प्रवेश महोत्सवमध्ये मला ही संधी मिळाली की या खूप चांगल्या मुलांसोबत आणि निपुण मुले असं सांगायला पाहिजे, कारण ही एक अशी शाळा आहे जिथे 100% मुले आजची डेटमध्ये निपुण श्रेणीमध्ये आहेत. दोन शिक्षकांनी खूप मेहनत घेऊन, डाएटनी खूप मेहनत घेऊन या शाळेवर काम केलंय. पालकांना माझी विनंती आहे की ज्यांचे मुले आज शाळेमध्ये नाही आले त्यांनी पटकन मुलांना परत पाठवायला पाहिजे, कारण आता सत्र सुरू होते आणि आपल्याला आपल्या मुलांचा जे शैक्षणिक आधार जे आहे, ज्यासाठी त्यांना पूर्ण तयारी करून पुढे जायला लागेल, त्याची तयारी आपल्याला परत सुरू करायची आहे. तर या ब्रेक नंतर मुलांना घरी ठेवण्यापेक्षा पटकन शाळेमध्ये पाठवा, सो that त्यांचा जे शैक्षणिक प्रवास आहे तो परत सुरू होऊ शकतो. दुसरा, शिक्षकांना पण माझी विनंती आहे की आता या वर्षात आपण नंदुरबारमध्ये FLN fundamental literacy and numeracy, ज्याला आपण निपुण मराठीमध्ये म्हणतो, आणि यासाठी शासनाचे पण भरपूर आपल्याकडे नियम आहेत त्याच्यावर यावर्षी भर देऊन एक मल्टी स्टेप प्रोग्राम आम्ही आता शिक्षणमध्ये डिझाईन करत आहोत, ज्यामध्ये छोटे मुलांसाठी निपुणवर आम्ही भर देत आहोत, पण एकदा ते निपुण झाले की पुढे त्यांच्यासाठी स्कॉलरशिप एक्झाम्स किंवा जे आपले कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स असतात किंवा वोकेशनल ट्रेनिंग असते त्यावर भर देऊन त्यांना इंटरजनरेशनल त्यांचं जे एक पॉवर्टी सायकल आहे त्यातून आम्ही कसं बाहेर काढू शकतो यावर पण भर देण्याची खूप आवश्यकता आहे. तर डिस्ट्रिक्ट ॲडमिनिस्ट्रेशन आता एक मल्टी स्टेप प्रोग्राम डिझाईन करत आहे आणि त्यामध्ये मुलांचा, पालकांचा आणि आपल्या शिक्षकांचा, डाएटचा सहभाग करून एक आम्ही एक छोटा मोठा एक अम्ब्रेला प्रोग्राम शिक्षणमध्ये डिझाईन करत आहोत. सोबतच टोकर तलावची जी दत्तक शाळा मी घेतली आज, ती एक PM Shri शाळा आहे ज्यामध्ये 200 पेक्षा जास्त मुले ॲडमिटेड आहे. आणि इंटेन्शन असं आहे की अभ्यास सोबत थोडा आर्ट, म्युझिक हे सगळं मिळून प्रत्येक मुलांना त्यांची त्यांची जी क्षमता आहे, प्रत्येक जे विद्यार्थी असतो त्याची वेगळी वेगळी एक एक्सपर्टीज असतो. प्रत्येक मुलांना फक्त अभ्यास करायचा अशा नसते. काही काही मुले म्युझिकमध्ये खूप चांगलं काम करतात, काही काही फुटबॉल खूप चांगला खेळतात आणि त्यांची ती क्षमता जी आहे त्याचा निर्धार हे करून त्यांना त्या क्षमतेसाठी आपण कसं पुढे घेऊन जाऊ शकतो याच्यावर भर देण्याची खूप गरज आहे. तर यासाठी सर्व शिक्षकांना माझी विनंती आहे, सर्व अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे की आजची डेटमध्ये तुम्ही एक एक शाळा दत्तक घ्या आणि तिथे आपण एक एक्झाम्पल जर सेट करू शकलो, एक उदाहरण सारखा, तर ते प्रत्येक शाळामध्ये त्याचा एक स्नोबॉल इफेक्ट होईल. मुलांना भेटून खूप आनंद झाला, त्यांच्यासोबत गेम्स खेळली, त्यांची जनरल नॉलेज ऐकली. तर सगळ्यांना मी शुभेच्छा देते. आज शाळा प्रवेश महोत्सवमध्ये सर्वांना खूप आनंद होणार. माझे खूप सारे अधिकारी, लोकप्रतिनिधी आज शाळेमध्ये आहेत आणि या वर्ष आपण एक 100% निपुणचा वर्ष नंदुरबारमध्ये करू. धन्यवाद.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.